नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील साध्या ब्लाऊजच्या व्हिडिओला तुम्ही छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आज आपण कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग कसे करावे याबद्दल जाणून घेऊया. यामध्ये आपण कटोरी पेपरचे कटिंगचे बारकावे सांगितले आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अजून नवनवीन व्हिडिओ करता येतील. इथे आपण पेपर घेतला आहे आणि पेपरची जी ओपन बाजू आहे ती आपल्याकडे ठेवलेली आहे. त्यानंतर आपण अर्धा इंच साईडला दाखवल्या पद्धतीने साईडला अर्धा इंचचं मार्किंग करून घ्यायचे आणि त्याच्यावर रेष आखून घ्यायची आहे. ही रेष आखल्यानंतर आपल्याला मापं टाकायची आहेत. मी योकचं माप टाकलं आहे चार इंच, त्यानंतर साईड उंचीचे माप अधिक दोन इंच म्हणजे साडेसात अधिक दोन साडेनऊ इंच आणि उंचीचे पूर्ण उंचीचे माप साडेतेरा अधिक दोन साडेपंधरा इंच. तसंच मी पुढे तसंच मापं टाकून घेतलेत आणि रेषा आखून घेतलेत. त्यानंतर मी गळा रुंदीचं माप टाकत आहे. गळा रुंदीचं माप आपलं आहे सव्वा दोन इंच. त्यानंतर खांदापट्टी अधिक अर्धा इंच, खांदापट्टी आपली आहे अडीच इंच अधिक अर्धा तीन, इथे मी रेष आखून घेते. त्यानंतर मी छातीचं माप टाकत आहे. छाती आपली आहे चौतीस, चौतीसचा चौथा साडेआठ अधिक दोन साडेदहा इंच आणि कंबर आपली आहे एकतीस, एकतीसचा चौथा पावणे आठ अधिक अडीच इंच सव्वा दहा इंच इथे मी माप टाकलेले आहे आणि रेष आखून घेतलेली आहे. त्यानंतर पावणे तीन इंच मी योकचं माप टाकून घेते आणि योकचा शेप देऊन घेत आहे. आता इथून मी गळा उंचीचं माप टाकत आहे. गळा उंची आपली सहा इंच आहे, त्यात मी अर्धा इंच मिळवलेत साडेसहा आणि हे सव्वा दोन इंच जी गळा रुंदी आहे ती टाकून मी गळ्याचा शेप देत आहे. त्यानंतर एक इंच वर पाऊण इंच वर दाखवल्या पद्धतीने मी मुंड्याचा आकार देऊन घेत आहे. हा झाला आपला पुढील मुंड्याचा आकार आणि हा झाला आपल्या मागील मुंढ्याचा आकार. त्यानंतर मी आता डॉट उंचीचं माप टाकून घेत आहे. डॉट उंची आहे आपली नऊ इंच. ती टाकल्यानंतर आपण एक रेष आखून घ्यायची आहे. रेष आखल्यानंतर आपल्याला छातीचा सहावा भाग पावणे सहा येतो, तो मी टाकला आहे. तिथून पुढे पाऊण इंच घेतला आहे, तेच माप मी वर टाकते, पावणे सहा, एक रेष आखून घेतले आणि जी आपली डॉट उंचीची मार्किंग आहे ती आणि पाऊण इंचची मार्किंग ही जॉईन केली.
हे केल्यानंतर मी मध्ये अडीच इंचाचं मार्किंग केलं आहे आणि वरून गळ्याचं पाच इंचाचं मार्किंग करून कटोरीचा शेप देऊन घेत आहे. हा झाला आपला कटोरीचा शेप. त्यानंतर जे डॉट उंचीच्या इथे मी अशा लाईन मारून घेत आहे. हे जे आपलं झालं आपलं कटोरीचं मार्किंग. आता आपण ती कटिंग करून घेऊया. दाखवल्या पद्धतीने ती कटिंग करायची. आता मी पुढचा गळा कटिंग करत आहे. आता मी शोल्डरची लाईन कटिंग करत आहे. हा मागील मुंड्याचा शेप आला. आता साईडची मार्किंग आहे ती कापून घेते सगळं. ते झाल्यानंतर आपण मागील मागील भाग काढण्यासाठी मागची जे पेपर आहे ते काढायचं. तिथे मी मागील भाग लिहून घेते. हे करताना आपल्याला साईडचं जे मा हे आहे ते काढून टाकायचं आहे. त्यानंतर खालून एक इंचची मार्किंग करायची आहे आणि इथे मागील गळ्याचं माप टाकायचं आहे आपल्याला. मागील गळा आपला साडेनऊ इंच आहे. तो माप टाकून आपण गळ्या गळ्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. आता हे कटिंग करून घेते मी. हा झाला आपला मागील भाग. आता पुढची जी कटिंग आहे ती करायची आपल्याला. हा पुढील भाग आहे आपला. पुढील भागामध्ये मी आधी योकची कटिंग करून घेते. त्यानंतर पुढील मुंड्याचा शेप कापून घेते. आता योगला मी एक इंच साईडने दाखवल्या पद्धतीने कट करून घेते. तो आपला एक्स्ट्रा योग होतो म्हणून कट करून घ्यायचा कधी पण. हे झाल्यानंतर मी कटोरीची कटिंग करून घेते. अशा पद्धतीने कटोरी कापायची. त्यानंतर हा आपला साईड पीस आहे. साईड पीसला आपण खालून अर्धा इंचची मार्किंग करून घेतोय आणि त्यावर रेष आखून आपल्याला ते कटिंग करून घ्यायचे. आता आपल्याला कटोरी वाढवायची. कटोरी वाढवण्यासाठी मी पेपरवर आपली जी कटोरी आहे ती टाचणी लावून घेतली तिला. कटोरी वाढवताना कटोरीच्या खाली पाऊण इंच, साईडला एक इंच असे मार्किंग करून हा आपण आता खालचा योकचा शेप देऊन घेऊया आणि त्यानंतर कटोरीचा जो शेप आहे तो एक्स्ट्रा, याला कटोरी वाढवणं म्हणतात.
आता जशी कट मार्किंग केले तसं आपण आता कटिंग करून घेऊया. आपल्याला आता हा जो वाढवलेला भाग आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. हे झाल्यानंतर आपण आता हाताची कटिंग बघूया. हाताची उंची आहे आपली साडेनऊ अधिक आपल्याला इथे एक इंच घ्यायचं आहे आणि साडेदहाची रेष आखून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर आपल्या मुंढ्या अधिक दीड इंच म्हणजे मुंढा आपला आहे सात अधिक दीड साडेआठ, वरून आपण अडीच इंचची मार्किंग केले आणि ही रेष आखून घेतले. त्यानंतर एक इंच फिटिंगसाठी टाकलेले आहे. त्यानंतर इथून पुढे मधली लाईन घ्यायची आहे. त्यानंतर ह्या लाईनचे तीन भाग करायचे, पावणे तीन आणि साडेपाच असे तीन भाग येतात. त्यानंतर हातघेराचे माप टाकायचे. हातघेर आपला साडेपाच आहे, सा अधिक एक इंच साडेसहा. तिथे लाईन रेष आखून घेतली. त्यानंतर वरून पाऊण आणि खालून अर्धा अशा पद्धतीने आता आपण हाताचा शेप देऊन घेत आहोत. आता आपण हाताचा शेप कटिंग करून घ्यायचा आहे. अगोदर वरचा शेप जो असतो मागील भागाचा तो आपण कटिंग करून घेतोय. ही साईडची लाईन कटिंग करून घेतोय. इथे छोटासा कट मारून घ्यायचा आणि ओपन करायचा तो हात आणि पुढील भागाचा शेप कापून घ्यायचा आहे. हा आपला मागील भाग, साईड पट्टी, योक, कटोरी आणि हात हे आपले भाग तयार झाले. धन्यवाद.